नवी मुंबई शहरातील नियमबाह्य जाहिरात फलक तात्काळ हटविण्याबाबत महानगरपालिका आयुक्त व रेल्वे प्रबंधक, वाशी रेल्वे पोलीस तसेच महानगरपालिका अतिक्रमण व परवाना विभागाला पर्यावरण सेवा भावी संस्थेच्या माध्यमातून निवेदन देण्यात आले. मुंबईसह राज्यात जाहिरात फलकांवर अनेक निर्बंध येणार असून जास्तीत जास्त चाळीस फूट बाय चाळीस फूट आकाराचा जाहिरात फलक लावता येणार आहे. त्या अनुषंगाने पाम बीच मार्गावर विविध ठिकाणी असलेले भले मोठे फलक, वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक, वाशी सेक्टर सतरा बिग स्प्लॅश इमारतीवर, कोपरी येथील पेट्रोल पंप समोरील एका सोसायटी आवारात असणारे भले मोठे फलक शहराची रौनक वाढवत आहेत का, असा प्रश्न निर्माण होत आहे. नव्याने दिलेल्या निदेशनानुसार महानगरपालिका अतिक्रमण विभागामार्फत या मोठ्या आकारांच्या फलकांना त्वरित हटवावे. शहरातील मर्यादापेक्षा मोठ्या फलकावर आमची नजर असणार आहे. या फलकांवर दिलेल्या मुदतीत कारवाई झाली नाही तर संबंधित यंत्रणेकडे योग्य पद्धतीने अर्थात सदनशीर पद्धतीने दाद मागितली जाईल, ही नोंद घ्यावी, असा इशारा पर्यावरण सेवाभावी संस्था अध्यक्ष बाळासाहेब शिंदे यांनी दिला.
शहरातील आणि Maharashtra राज्यातील फलक कसे असावेत याबाबत एक अहवाल सादर केलेला आहे आणि त्या अहवालानुसार आता साधारण शहरामध्ये चाळीस बाय चाळीस फुटापेक्षा मोठे बॅनर नसावेत, रेल्वे ट्रॅकच्या बाजूला बॅनर नसावेत, इमारतीवर, गच्चीवर आणि इमारतीच्या भिंतीवर बॅनर लावू नये अशा प्रकारचा अहवाल सादर केल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी तसे आदेश दिलेले आहेत. संपूर्ण शहरांना, संपूर्ण महानगरपालिकेंना तसं सांगण्यात आलेलं आहे की येत्या तीस दिवसामध्ये आपण आपल्या शहरामध्ये चाळीस बाय चाळीस फुटापेक्षा मोठे बॅनर असतील तर ते तात्काळ काढावे, त्याच्यावर कारवाई करावी. भिंतीवर आणि गच्चीवर जर असे काही प्रकारचे जाहिरात फलक लावलेले असतील तर ते तात्काळ काढावेत. या संबंधात आम्ही नवी मुंबई महानगरपालिका, त्याच्यानंतर रेल्वेचे प्रबंधक, तसंच अतिक्रमण परवाना उपायुक्त या सर्वांना काल पर्यावरण सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून निवेदन दिलेलं आहे. आणि येत्या तीस दिवसात जर अनधिकृत फलक ज्याच्यावर जर कारवाई केली नाही तर पर्यावरण सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून त्याच फलकावर चढून आमच्या माध्यमातून प्रशासनाच्या आणि आयुक्तांच्या विरोधात तीव्र आंदोलन केलं जाईल, एवढं मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
अमोल कांबळे, janshakti, नवी मुंबई.